माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते इथे आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण या सगळ्या. आणि यानंतर फुलंब्रीच्या आमदार अनुराधाताई या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा माननीय मुख्यमंत्री महोदयांना देऊन त्यांचंही इथे स्वागत करत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया फुलंब्रीच्या आमदार अनुराधाताई या मुख्यमंत्री महोदयांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा इथे देत आहेत. आपल्या सर्वांचं आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देऊन आपण इथे स्वागत केलेलं स्वागत करताय प्रधान सचिव ग्रामविकास विभाग श्री एकनाथ डवले साहेब. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी छत्रपती संभाजीनगर माननीय श्री अंकित सरांना मी विनंती करते की आपण मंचावर उपस्थित विधानसभा सदस्य श्री रमेश बोरनारे साहेबांचं स्वागत करावं करावं. मंचावरती उपस्थित असलेल्या सर्वांची मी एकदा पुनश्च एकदा स्वागत करते. माननीय खासदार संदीपान भुमरेजी, माननीय.
लोकांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेणारे आणि ज्यांनी महाराष्ट्राला प्रगतीकडे घेऊन जात असताना ही गावखेडी समृद्ध झाली पाहिजे असा संकल्प केलेला आहे आणि ज्यांच्या हस्ते आज या राज्यस्तरीय शुभ अभियानाचा शुभारंभ होतोय ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी मनापासून स्वागत करतो. आपणही सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आणि आजच्या या अभियानाचा शुभारंभ होत असताना आपल्यासोबत उपस्थित असलेले छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले खासदार संदीपानजी भुमरे साहेब, आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय रावसाहेब दानवे साहेब, दुसरे खासदार सन्माननीय कल्याणजी काळे साहेब, आमदार रमेशजी बोरनारे साहेब, आमदार संजनाताई जाधव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले दुसरे आमचे युवा आमदार आणि माझे मित्र सन्माननीय प्रशांतजी बंब साहेब, आमदार सन्माननीय संजयजी केणेकर साहेब, खास करून हा कार्यक्रम ज्या ठिकाणी होतोय आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी त्यांनी मेहनत घेतली, प्रयत्न केले, ते आता या विभागाचे आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण मॅडम, त्यासोबत या ठिकाणी ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं आणि ग्रामविकासाची एक नवी दिशा हिवरे बाजारच्या माध्यमातून ज्यांनी या राज्याला, देशाला दिली, ते सन्माननीय पोपटराव पवार साहेब. आणि खास करून हे अभियान गेल्या सहा महिन्यापासून हे डिझाईन करत असताना ग्रामविकासाच्या बारीक सारीक गोष्टी या अभियानामध्ये आल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका घेऊन जे ग्रामविकास खातं रात्रंदिवस मेहनत घेत आहे, काम करत आहे, त्याचे आमचे प्रमुख आणि या विभागाचे सचिव सन्माननीय एकनाथजी डवले साहेब यांचेही खास करून मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेन, त्यांचं कौतुकही करेन. विभागीय आयुक्त, या ठिकाणचे स्टेजवर उपस्थित अनेक सन्माननीय आहेत. वास्तविक पाहता सीएम साहेबांना पुढच्याही कार्यक्रमाला जायचंय, परंतु उपस्थित असलेले सगळेच आमचे ग्रामविकास खात्याचे अधिकारी, कलेक्टर असतील, खास करून ज्यांचा या जिल्ह्याचे आमचे सीईओ आणि त्यांची सगळी टीम यांचे मी मनापासून कौतुक करेन.
लोक तिथं त्यांचे डेथ झालेले ते वारलेले, तरी तेच वाकडं वळण आमच्या नशिबात आहे. शंभर एक लोक तर दरवर्षी मरत असतील, शंभर कुटुंब उद्ध्वस्त होतात. या अवस्था ह्या मराठवाड्यातली आहे. मी तुम्हाला फक्त एक विनंती करणार आहे साहेब, समृद्धी महामार्ग झाला आनंद आहे साहेब, मोठमोठे कामं झाले त्याचा आनंदच आहे. आमचं शहर हे एवढ्या झपाट्याने वाढतंय त्याचा आम्हाला आनंदच आहे, परंतु आमच्या मराठवाड्याकडे आता जो आमचा अनुशेष आहे ना तो आता एकदा तरी कंप्लीट झाला पाहिजे अशी आमची मनोमन इच्छा आहे. आता आम्हाला मागासलेलं पण नको, लोक आम्हाला नाव ठेवतात ना, म्हणतात ना जेव्हा मराठवाडा काय मागासलेलं आहे. आता जयकुमार गोरेच्या मतदारसंघातून आले किती सगळं आनंद आहे, सगळं हिरवं हिरवं गार आहे म्हणून ते हिरवे पाटलाला पण घेऊन आले, पोपटराव पाटलाला पण घेऊन आले, तिकडे सगळं आलबेल आहे. आमच्याकडे एक एक गोष्ट आता जमा करायला आम्ही सुरुवात केलेली आहे. आमचा संसार ज्याला म्हणतो तो आता थाटायला आम्ही सुरुवात केलेली आहे. मी या सर्वांतर्फे आपल्याला एक विनंती करणार आहे साहेब, एक असं काहीतरी पॅकेज जाहीर करावं ज्याच्यामुळे आमच्या मराठवाड्याचा भलं होईल, आमच्या मराठवाड्यासाठी तरी ते. आणि मला एक खात्री आहे, मुख्यमंत्री म्हणून जेव्हा तुम्हाला तुमच्याकडून आम्ही एखादी मागणी आम्ही तुमच्याकडे करतो तर तुम्ही आमचे पालन करते आहात. आमची आमची जी काही मागणी ती कधी टाळणार नाही. मला वाटतं आजचा हा दिवस जो मुक्ती संग्राम दिनाचा दिवस आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा दिवस आहे, आजही काही निजाम इथं आहेत, त्यांनाही हाकलायचं काम आम्ही करतोय, त्यालाही पाठबळ मिळेल. खऱ्या अर्थानं आताही मराठवाडा एवढा काही आणखी मुक्त झालेला नाही. काय निजामाचं अतिक्रमण कधी कधी या तिकडे आक्रमण सुद्धा व्हायचा प्रयत्न करतात, आम्ही त्यांना पुरून उरू. फक्त आमच्या विकासाची जी गंगा आहे ही आपल्या माध्यमातून पुढे आली पाहिजे. मला आज अपेक्षा आहे माननीय मुख्यमंत्री साहेब, निश्चित आम्हाला आमच्या या जिल्ह्याला किंवा आमच्या मराठवाड्याचं पालकत्व तर आहेच आहे, परंतु आणखीन काहीतरी आम्हाला भरीव द्याल एवढी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक लाख पन्नास हजार रुपयाचा निधी या वैष्णवी महिला स्वयंसहायता गट किनगाव यांना देण्यात येत आहे. यानंतर भैरवनाथ महिला स्वयंसहायता समूह गणोरी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत बँक ऑफ बडोदा अर्थसहाय्य दुग्ध व्यवसायासाठीची रक्कम नऊ लाख नव्वद हजार रुपये. श्रीमती बेबी कृष्णा वाटुळे, पिंपळगाव वळण, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, पंडित दीनदयाळ उपाध्याय अर्थसहाय्य योजना घरकुल बांधण्यासाठी जागा खरेदीसाठी अठ्ठ्याऐंशी हजाराच्या धनादेशाचं वाटप यांना या ही सर्व आमची प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ही यांना हे मिळत आहे. यानंतर ॲग्रीस्टॉक अर्थात फार्मर I D registration ज्यांना मिळालेलं आहे श्री ज्ञानेश्वर रावसाहेब चव्हाण, किनगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि यानंतर मी आमंत्रित करते आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचे लाभार्थी श्रीमती सुभद्राबाई गुलाबराव चव्हाण, किनगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करते, मंत्री महोदयांचेही मनपूर्वक आभार, आणि त्यांना मी विनंती करते की आपण या समृद्ध पंचायत राज अभियान राज्यस्तरीय पंचायत राज संकेतस्थळाचं आपल्या शुभ हस्ते उद्घाटन करावं. या संकेतस्थळावरती आपल्याला सर्व प्रकारची माहिती इथे मिळू शकते. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनम्रतापूर्वक विनंती करते या अभियानाची चित्रफीत याचं आपण अनावरण करावं.
महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी, महाराष्ट्र म्हणजे वीरांची भूमी. छत्रपती शिवाजी महाराजांची पराक्रमी परंपरा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्ञानदीपाने उजळलेला आपला महाराष्ट्र आज वेगाने प्रगती करत आहे. उद्योग, शेती, वाहतूक अशा अनेक क्षेत्रांमध्ये नवी ओळख निर्माण करत आहे आणि भारताचा विकसित.
Thank you, धन्यवाद. यानंतर ग्रामपंचायत किनगाव चित्रफीत पण आपण दाखवणार होतो, पण तत्पूर्वी आपण सर्वांसाठी पूर्ण दाखव, प्लीज ही चालू करा. आपण अभियानाची चित्रफीत आपण दाखवणार आहोत आणि ती सर्वांनी बघावी.
महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी, महाराष्ट्र म्हणजे वीरांची भूमी. छत्रपती शिवाजी महाराजांची पराक्रमी परंपरा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्ञानदीपाने उजळलेला आपला महाराष्ट्र आज वेगाने प्रगती करत आहे. उद्योग, शेती, वाहतूक अशा अनेक क्षेत्रांमध्ये नवी ओळख निर्माण करत आहे आणि भारताचा विकसित राष्ट्र बनण्याचा मार्ग प्रकाशमान करत आहे. या देदीप्यमान यशात पंचायत राज संस्थांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणूनच पंचायत राज संस्थांना अधिक बळकट करण्यासाठी आणि ग्रामीण जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी राज्य शासन अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे.
आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना लखपती दिदी सारख्या चालवतो आहोत, मला खूप आनंद आहे की आपल्या राज्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे या योजना चाललेल्या आहेत. आपण यातनंच खरं ट्रान्सफॉर्मेशन हे करू शकणार आहे.
विकासाच्या मार्गावर वेगाने वाटचाल करत असलेल्या महाराष्ट्रात आता सुरू होत आहे आणखीन एक नवे पर्व. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात राबवले जाणार आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. या अभियानामध्ये तब्बल तीनशे कोटी रुपये पुरस्कार स्वरूपात देण्यात येतील. केंद्र व राज्य शासनाच्या सर्व योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्पर्धा व्हावी यासाठी हे अभियान राबवण्यात येणार आहे. स्पर्धेत अत्युत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांना पाच कोटी रुपयांपर्यंतचे पुरस्कार दिले जाणार आहेत. केवळ गावांना पुरस्कार देणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश नसून गावागावांमध्ये विकासाची निकोप स्पर्धा निर्माण करणे, सुशासन प्रस्थापित करणे आणि गावाला आत्मनिर्भर करणे हा उद्देश आहे. चला तर एकत्र येऊया, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात सहभागी होऊया आणि घडवूया समृद्ध महाराष्ट्र.
एकदा जोरदार टाळ्या. हे अतिशय उत्तम अभियान याचा शुभारंभ आज झालेला आहे. आणि यानंतर ग्रामपंचायत किनगाव यांची चित्रफीत याचं प्रक्षेपण आपण बघणार आहोत. सर,
राज्यातील ग्रामीण भागाचा शाश्वत विकास व्हावा व त्याची फळे शेवटच्या नागरिकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्याचा निर्णय घेतला आहे. या स्पर्धेत राज्य विभागातील जिल्हा तसेच तालुका पातळीवर प्रथम, द्वितीय व तृतीय येणाऱ्या ग्रामपंचायतींना बक्षीस दिले जाणार आहे. याही पेक्षा महत्वाचे म्हणजे सर्व मुद्द्यांची पूर्तता करणारे गाव हे खऱ्या अर्थाने समृद्ध होईल आणि समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत विकास पोहोचेल. अशा अभियानाचा शुभारंभ करायचा म्हणजे गावही त्याच ताकदीचे हवे.
तर या कार्यक्रमासाठी निवड झाली ती आदर्श गाव किनगावची.
दुष्काळी भाग अशी ओळख असलेल्या मराठवाड्यातील हे किनगाव आता हिरवगार झालंय. पावसाने शेती बारमाही झालीय. इथला शेतकरी आता समाधानी आहे. किनगावच्या हजार हेक्टरच्या परिसरात पाणी पातळी वाढली. किनगावमध्ये हिरवाई फुलली. पद्मश्री पोपटराव पवार, डॉक्टर अविनाश पोळ यांच्या मार्गदर्शनातून किनगाव परिसरात आदर्श गावाची चळवळ रुजली. डोंगर उतारावर साडेचार हजार मीटर लांबीच्या समपातळी चरांमध्ये पावसाचं पाणी मुरलं. त्यातूनही बाहेर पडणाऱ्या पाण्याला जिरवण्यासाठी चाळीस शुष्क दगडी बंधारे, दोन गॅबियन बंधारे, पंचेचाळीस माती नाला बंधारे, नदीपात्रातील कॉन्क्रीट बंधारा यांची निर्मिती झाली. गायरान आणि रस्त्याच्या कडेनं दहा हजाराहून अधिक झाडं लावली गेली. जनभागीदारीतून पंधरा लाख रुपये खर्चून उभारलेला तीन कोटी लिटर क्षमतेचा हा बंधारा दोन हजार दहा पासून दरवर्षी तुडुंब भरून वाहतो. पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेत यामुळेच गावाचा सन्मानही झाला. गावात सिमेंट रस्ते झाले, पेव्हर ब्लॉक बसले, गटारं बंदिस्त झाली, पाणी योजना अंमलात आली. मंगल कार्यालय, ग्राम सचिवालय गावाची शान ठरले. पाणंद रस्त्यांमुळे शेतीमाल गाडीत भरून बाजारात जाऊ लागला. प्राथमिक शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्र ही सुद्धा उत्तम रीतीनं कार्यरत झाली.
गावातील शेवटच्या घटकाचा विचार करून सतत कार्यशील असलेले आदर्श गाव किनगाव आता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात भाग घेण्यासाठी सज्ज झालेले आहे. चला, आपणही या अभियानात भाग घेऊन आपापल्या गावांना समृद्ध करूया.
आणि यानंतर अचूक निर्णय घेणारे आणि अत्यंत सक्षम आणि